संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्सरे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. पूर्ण घरकुलांचा अखेरचा हप्ता द्या, अन्यथा जनआंदोलन, Palus स्वाभिमानी आघाडीचा इशारा. Palus शहरातील प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेअंतर्गत पूर्ण झालेल्या दोनशे पाच घरकुल लाभार्थ्यांना शेवटचा हप्ता अद्यापपर्यंत मिळाला नाही. तो त्वरित मिळावा, अन्यथा Palus शहर स्वाभिमानी विकास आघाडी जन आंदोलन उभारेल. या आशयाचे निवेदन Palus नगर परिषदेचे मुख्याधिकारी निर्मला राशीनकर यांना दिले. ही घरकुले सन दोन हजार सोळा सतरा ते दोन हजार चोवीस अखेर पूर्ण झालेली आहेत. यावेळी Palus शहर स्वाभिमानी विकास आघाडीचे निलेश एसुगडे, माननीय नगरसेवक दिलीप जाधव, कपिल गायकवाड, चौंडेश्वरी उद्योग समूहाचे संस्थापक मार्गदर्शक सूर्यकांत बुचडे, ज्येष्ठ संजय बर्गे, संग्राम पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन भरत गोंदिल, प्रगतशील द्राक्ष बागायतदार जीवन मोरे यांच्यासह शहरातील बहुसंख्य नागरिक तसेच मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Palus नगर परिषद हद्दीमधील प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना दोन हजार सोळा पासून सोळा पासून ज्यांचे ज्यांची घरकुल मंजूर झाली अशा कोणालाही जवळपास दोनशे पाच लाभार्थ्यांना शेवटचा जो अनुदानाचा हप्ता आहे तो हप्ता आज अखेर मिळालेला नाही. सदरचा हप्ता मिळावा म्हणून आम्ही वेळोवेळी प्रशासक मॅडम आहेत त्यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा केला, तसेच आम्ही जिल्हाधिकारी सो यांच्याकडे सुद्धा सदरचा पाठपुरावा वेळोवेळी केला, पण आज अखेर सदरच्या लाभार्थ्यांना शेवटचा हप्ता मिळालेला नाही. घरकुल संदर्भातली जी प्रशासन कमिटी आहे आपली Palus नगर परिषदेची, त्यांचा आधीच कारभार हा बोंगळ पद्धतीचा आहे. बऱ्याच लाभार्थ्यांना घरकुलच्या संदर्भात जे अधिकारी काम करतायत त्या अधिकाऱ्यांनी त्रास द्यायचं काम केले आणि त्या संदर्भात सुद्धा आम्ही सातत्यानं प्रशासक मॅडम यांच्याकडे तक्रार नोंदवलेली आहे. पण आज त्या लाभार्थ्यांना शेवटचा हप्ता तात्काळ मिळावा या संदर्भात आम्ही त्यांना शेवटचं एक निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाच्या निवेदन निवेदनानुसार त्यांनी तात्काळ शासनाकडे सदरचा पाठपुरावा करून या दोनशे पाच लाभार्थ्यांचं ज्यांचं घराचं काम पूर्ण झाले यांचा शेवटचा हप्ता तात्काळ द्यावा, अन्यथा Palus शहर स्वाभिमानी विकास आघाडीतर्फे सर्व ह्या लाभार्थी लोकांना तसेच Palusमधील सुज्ञ नागरिकांना सोबत घेऊन आम्ही नगर परिषदेच्या प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडू एवढा या निमित्ताने.